आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत BP Patil junior college.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, JEE, CET आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. BP Patil कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव Baswant.
मला खूप अभिमान आहे, माझे मिस्टर बॉर्डरवर चालले. आज आमचा सत्यनारायणची पूजा होती, तरी मी त्यांना सपोर्ट करते, जा बुवा असं.
पाकिस्तानवरील हवाई हल्ल्यानंतर सैन्य दलातील रजेवर गेलेल्या सर्व निमलष्करी जवानांच्या सुट्ट्या रद्द करण्यात आल्यानं त्यांना तातडीनं मुख्यालय गाठण्याच्या सूचना देण्यात आल्या. यानुसार जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील खेडगाव नंदीचे येथील मनोज पाटील हे अद्याप लग्नाची हळद फिटली नसतानाही देशसेवेसाठी गुरुवारी रवाना झाले. मनोज पाटील 2017 पासून सैन्य दलात कार्यरत आहेत. नाचणखेडे, तालुका पाचोरा येथील रामचंद्र पाटील यांची कन्या यामिनी हिच्यासोबत विवाह जुळल्यानं ते काही दिवसांपूर्वी गावी सुट्टीवर आले होते. 5 मेला त्यांचा विवाह पाचोरा येथे मोठ्या थाटामाटात पार पडला. मात्र सीमेवर युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाल्यानं त्यांना तातडीनं कर्तव्यावर हजर राहण्याचे आदेश लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी प्राप्त झाले. यानुसार जवान पाटील यांनी कर्तव्याला प्राधान्य देत गुरुवारी तातडीनं सीमेवर रवाना होण्याचा निर्णय घेतलाय. कुटुंबाबरोबर लग्नाचा आनंद साजरा करत असताना मुलानं देशसेवेला प्राधान्य दिलं, यामुळे मला त्याचा अभिमान असल्याचं जवान मनोज यांचे वडील ज्ञानेश्वर पाटील यांनी सांगितलं आहे. देशापेक्षा मोठं काहीही नसल्याची भावना जवान मनोज यांची नववधू यामिनी हिने व्यक्त केली. दरम्यान जवान मनोज पाटील गुरुवारी कर्तव्यावर निघाले असताना त्यांना निरोप देण्यासाठी पाचोरा रेल्वे स्थानकावर नववधू यामिनीसह आई, वडील, भाऊ व इतर आप्तेष्ट आले होते.
मला खूप अभिमान आहे, माझे मिस्टर बॉर्डरवर चालले. आज आमचा सत्यनारायणची पूजा होती, तरी मी त्यांना सपोर्ट करते, जा बुवा असं.
देशाचं संरक्षण महत्त्वाचं वाटतंय तुम्हाला?
हो, देशासाठी जा बुवा असं.
माझा अभिमान आहे देशावरती. माझा मुलगा देशासाठी जातोय, सेवा करतोय.
काय झालं?
तेवढ्यासाठी मला खूप अभिमान आहे. आणि लग्न नुकतंच झाल्यानंतर माझी सूनबाई बी सपोर्ट करते आम्हाला सर्वांना, परिवारांना. आमच्या त्याला शुभेच्छा आहेत.
काय वाटतंय तुम्हाला?
एकदम छाती चौडी झाली माझी.
दादा, आपण बघतोय की काही दिवसांपूर्वी पहलगाममध्ये पर्यटकांवर हल्ला झाला होता, त्यानंतर आता युद्धजन्य परिस्थिती पण आहे.
हो हो.
काय नेमकं एअर स्ट्राईक झालेला आहे, भारताने बदला घेतलाय पाकिस्तानचा, काय वाटतं तुम्हाला?
ते बदला म्हणा का काही म्हणा, पण माझ्या मुलाचं जे हे आहे, धारिष्य आहे, जोपर्यंत ऑर्डर आली तोपर्यंत लगेच निघाला आहे.
ते मला अभिमान आहे.
लग्न केव्हा झालं दादा?
5 मेला.
आज काय घरी कार्यक्रम काय होता?
आज सत्यनारायणचा कार्यक्रम होता, तरी सोडून जात आहे.
Baswant NH-3 Digital, Jalgaon.